तुले भल्ली आठवण येऊन राहिली बा राधा आराध्याची. येईन ना, येईन आता ते 2-3 दिवसानं येईन.
कधी येईन आता आराध्या? कोणत्या 2-3 दिवसानं येईन? मला गमत नाही ना आत्या.
तू गेलती ना श्रावण संग खेळायला गेलती ना, काहून आली मग वापस?
तो झोपला, खेळला खेळला ना तिथंच झोपून गेला तो, झोपून गेला तो. मग मी तिथे एकटी बसून का करू?
आत्या नाही काय तर घरी? आत्या कुठं गेली?
आत्या स्वयंपाक करते.
एवढ्या लवकर स्वयंपाकाला लागली? हो मग तर देतच ना तो श्रावण, तो झोपला तर करून घेतो म्हणतो पोट पोट. थांब बरं, ये बरं, ये बस इथं, फोन लावू आपण आराध्याले, तिच्या संग बोल, मग तुला शांत वाटन आणि विचारून बी घे काही येतं म्हणून.
लावा त्या, लावा त्या फोन लाव, विचार काही येते तर. मग मी बी बोला ना आराध्या संग. हॅलो आई, हा बोला.
हा गौरी, काय कशी काय आहे म्हणतो आराध्या? आराध्या कशी आहे?
आई ठीक आहे ना, मी बी ठीक आहे, आराध्या बी ठीक आहे. तुम्ही लई दिवसाचा फोनच नाही लावला. तुमची तब्येत गिब्येत कशी आहे आई? तब्येत गोल्याची बाबाची तब्येत गी आणि राधा बी आली म्हणते ना सांगे त्या दिवशी, गोल्याची आराध्याचे बाबा सांगे त्या दिवशी राधा आली म्हणे.
हो आमची तब्येत गी सगळ्याची ठीक आहे, चांगली आहे ना. राधा आली ना? हो आराध्याची गाडी आठवण करते हो गौरी. काही येते म्हणते आता आराध्या, काही येते आराध्या, आणि वाटच पाहून राहिलो आम्ही तुई आराध्याची तुई काही येते काही येते.
हो आता आई तुम्ही म्हटलं होतं 15-20 दिवस राहायचं, तर मग येईन ना मी. आणि काय म्हणते तुम्ही तर आजच फोन केला मला.
मग काय झालं तर आजच फोन केला तर तू करती, मी ना नाही केला तर तू ना केलं पाहिजे. हा तू नाही केली.
आता आई आराध्याचे बाबा परत जा फोन तर ते सांगून दे सगळं ठीक आहे, असं आहे तसं आहे, तर मग म्हणून मग मी तुम्हाला फोन नाही केला.
हा जाऊ दे, राहू दे. बरं आराध्या आठवण गिटवण काढते का माई? का आजीपाशी जा जा का काही काही म्हणते का? कुठं आहे कुठं ते बोलायला बरं राधा बोलन तिच्या संग.
नाही नाही तिला तर बिलकुल आठवण नाही येत आई. ह्या वेळेनं तर काय माहित आठवणच नाही काढून राहिली तुमची. आणि झोपली आता, ते झोपली आताच झोपून दिलं तिले. आताच बसली होती आम्ही आई ना मी बसलो होतो, तर आठवण काढलीच तुमची का माई आई म्हणे का फोन नाही आला म्हणे आराध्याच्या आजीचा. तर मी म्हटलं कामा जात असन म्हणून नसन केला, तर बसली होती आणि आता आता झोपली ते तुमचा फोन आला येवाच्या पहिले.
हो आता जशी जशी मोठी होईन तर भुलन मले. बरं ठीक आहे, काही येतं मग आराध्याला घेऊन ये ना लवकर. काही येतं पाठवू का गोल्याले? मी तर म्हटली होती बाई आज त्याले, आज सकाळी म्हटलं मी त्याले जाय रे म्हटलं आराध्याले गौरीले घेऊन ये, जाईन म्हणे, काम आहे म्हणे माय म्हणे, असं म्हणे बाई तो. मग आता तू येऊन जाय ना गौरी, येऊन जाय, काही येतं तर येतं का उद्या गिद्या येऊन जाय.
असं म्हणे का आराध्याचे बाबा? बरं ठीक आहे आई, मी एक गोष्ट सांगतो, मी आताच नाही येत मी आता.
हा बोल, काय म्हणतो?
का आई, आता माई आई म्हणते का आता एक महिना तर झाला मले, तर आता 2 महिने राही म्हणते आणि मग चोरवटी भरूनच पाठवून म्हणते. मग माई आणून देईन चोरवटी भरून, अशी म्हणून राहिली. काय घडी घडी जाणं येणं करता म्हणते.
हो ते जमते. बोलन मी कुठं आहे, येईन बाई कुठं आहे?
आई बी झोपली. मी मग फोन करायला लावतो तुम्हाला.
बरं ठीक आहे, पाय मग तसं काय कसं जमते तर मी बी गोल्या संग बोलतो मग. आज आला रातच्यानं म्हणजे म्हणतो मी बी त्याले.
हो आई ठीक आहे मग.
बरं ठेवतो मग.
हो ठेवा. काय म्हणते आता वहिनी?
आराध्या झोपली हो, आराध्या झोपली म्हणते. आणि तू भेट नाही होत बाई राधा आता आराध्यासोबत. आता वहिनी म्हणते का आताच नाही येत म्हणते. मग तू एवढे दिवस राहशील का? तू शाळा पडत ना तुई? हा
मला पाहायचं होतं आराध्याले.
काही नाही, नाराज नको हो. आता संक्रांती येईन का नाही जानेवारी महिन्यात, तर मी तुला घेवायला येईन. हा तर मग पाहून घे आराध्याला. हा ना?
हा ते असंच करू.
कुठे सांगेल तेव्हा बाबा संध्याकाळच्या पायरी?
कुठं नाही हो इंदिरा, मा सुनीले मा इनीले नेऊन दिली, गाडीत बसून दिली.
हा तू येईन कधी आलते हो? बसून दिली म्हणता, दिसली नाही बाबा गावामध्ये. तू नाही सांगली का माई येईन बाई आली का काय म्हणून? चहा पिवाले बोलावली असती मी, फराळाचं दिली असती मी.
फराळाचं राहिलंच काय हो इंदिरा? फराळाचं राहिलंच काय अजून बाकी आहेच काय? दिवाळीचं सरलंच नाही बापा. किती बनवलं होतं हो बापा.
हा आता माय माझी मी नवीन बनवली, एक वेळचं सरलं, हे दुसरं बनवलं मी. <laughs> आणि ते पुरून राहिलं आतापर्यंत. काय सांगू तुले. हा आणि पण तू येईन बाई कधी आली हो, कधी गेली काही समजलं नाही ना. हा
काय करू हो इंदिरा, मा इन बाईले टाइम नाही. आता त्या दिवशी मी तिथून चोरोटी कोण भरते कसं भरते विचारून घरी आली. घरी आली तेव्हाच फोन केली, तर येईन बाई म्हणे येतो उद्या. दुसऱ्या दिवशी आज आली, आजच आली, आजच जेवण खावण करून आजच गेली. राय म्हणली, नाही म्हणे मा नवऱ्याचा वाखा होते म्हणे. जाय म्हणलं मग वाखा होते तर गेली. सून बी गेली, नातू बी गेला आणि इन बी गेली आणि माई ननद बी गेली. पुरं घर आज खाली.
आणि पाहुणचार घेवा, पाहुणचार केली येईन बाईचा का बस तशीच पाठवली पाणी चहा पाणी पिऊन?
केली ना पाहुणचार केली ना. आता मै ननदबाई हुबकलं होतं तिचं मन, जातो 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 जातोच करे. तर ननदबाईचा बी पाहुणचार झाला त्याच्यातच आणि इनबाईचा बी पाहुणचार झाला त्याच्यातच.
<laughs> जमलं हो मग इंदिरा, एका दगडात दोन पक्षी मारले तू ना. हा चलाक चलाक ब्रो चलाक, शातीर दिमाग आहे, शातीर दिमाग आहे गंगाचं. हा पटलं बा आपल्याला.
<laughs> कंच शिकरायला एक नंबर आहे ती. हो तसं लय दिमाग शातीर आहे ना गंगाचं, कमी आहे का? दिसते तशी नाही आहे, दिसते मोठी साधी भोळी पण मोठं शातीर दिमाग आहे गंगाचं. हा हुशार आहे ते, हुशार.
काय बोलता हो, त्याच्यात कोणतं मोठं हो शांताबाई, त्याच्यात कोणती मोठी चालाकी आणि कायचं शातीर दिमाग ना कायची हुशारी. आता ननदबाई जातोच म्हणे तर त्याच्यासाठी स्वयंपाक केला, आ कडी टाकतो तो इथे इथूनच नेलं ना शांताबाई. आता मग तवाच येन बाई बी आली, त्याच्यातच जेवण झालं त्याचं, मग काय त्याच्यामध्ये कोणतं शातीर दिमाग. मी तरी मा येन बाईले म्हणू तुम्ही जाऊ नका आज राहा, मी पाहुणचार करतो. नाही म्हणे, मग काय करू मी, नाही म्हणे तर कारण मग ओट्यात धरून ओट्यात दाबू का दिले मग.
काही येईन मग सुनबाई, आता राहीन 15-20 दिवस.
नाही नाही कृष्णा गेला ना, मी तिला पहिलेच सांगितले राहायचो नको म्हणली, बात येऊन जाजो, पाठवा लागन ना आता. शुक्रवारी की पाठवून देईन रमेशले, घेऊन येईन तो काय ले 15-20 दिवस. तू सुनवा बापा कैची गेली, दिवाळीपासून गेली ना, अजून येवायचीच आहे का? तर येते लेकरू घेऊनच डायरेक्ट.
आता आताच केली होती मी फोन, तर आता तिची आई म्हणते म्हणते का आता चोरवटी भरा लागन ना, तर चौथ्या महिन्यातच पाठवतो असं असं काही म्हणे म्हणते तिची आई. आता बोलायची आहे मी तिच्या आई संग बोलन तर मग माहीत पडन. हा तर कोणतं मोठं दूर आहे हो शांताबाई, आता मग चोरवटी भरासाठी का 2 महिने ठेवतं का सुनीले तिथं? घेऊन ये आणि मग चोरवटी भरायची राहील तेव्हा घेऊन जाजो म्हणा. आणि नेट लागते यायले, आणि पोरीला सुनाईच्या मायाले नेट लागते म्हणून तर म्हणते राहू दे पोरगी आहे तर. आणि गौरीच्या मायाले कोणतं काम करावं लागते, पोरगी असून असं तिला एकच आहे. हा घेऊन ये त्या सुनीले. पण आता मा सुनीची बी इच्छा असली रावाची तर मग काय जबरदस्ती ना आणू काय, राहते तर राहू दे, मग लहान लेकरू घेऊन कुठं जाईन मग ते घडी घडी. हा ते आहे, सुनीची बी काही इच्छा राहते, त्याची काही मन राहते, त्याची इच्छा राहते माहिती राहायची. राहू दे राहू दे मग राहू दे. हॅलो.
हा हॅलो शांताबाई, तुम्ही फोन केला होता म्हणते का गौरीजवळ?
हो हो बाई केला होता, मी गौरीजवळ फोन केला होता काल. हे मा भावाची पोरगी आहे ना आराध्याची गाडी आठवण काढते, तर आराध्याले कधी येते आराध्या, कधी येते आराध्या म्हणून मी फोन केली काल, कधी येतो बा म्हणून. तर गौरी म्हणे का
हा हो सांगे मले गौरी सांगे मले. तर शांताबाई माय तसंच म्हणणं आहे, आता 2 महिने राहू द्या, आता गौरीले माजपाशी राहू द्या आता 2 महिने. आणि काय म्हणते तर मग 2 महिने झाले, चौथा महिना लागला का मग मी तिची चोरवटी भरन मी मा पद्धतीनं, आणि मग मी आणून देईन लागन तर मी स्वतःच आणून देईन मग, नाही तर तिच्या बाबाले म्हणन, तिच्या बाबा आणून देते.
हो पण येईन बाई, काय आता मोठं दूर आहे काय ये, चौथा महिना लागला म्हणजे घेऊन जा अजून, आता 2 महिने ठेवता काय?
राहू द्या येईन बाई, आता तिच्या पहिल्या डिलिव्हरीला बी तुम्ही राहू नाही दिलं, लग्न झालं तेव्हापासून माझी पोरगी 2 महिने 3 महिने कधीच नाही राहिली मा घरी. आता राहू द्या ना येईन बाई, राहू द्या शांताबाई, राहू द्या 2 महिने राहू द्या, चौथा महिना लागला का मी आणून देतो तिले.
माय असं म्हणता काय? आता 2 महिने अजून राहू द्या का? मी वाट पाहून राहिली होती. मी म्हटलं जाय 10-20 दिवस राय नाही म्हटलं, तर 2 महिने म्हणता काय? ठीक आहे, आता तुमची इच्छा आहे तर राहू द्या 2 महिने, आणून दे जा मग आरामानं.
आता नको वाट पहा शांताबाई, काही वाट नको पहा तुम्ही. मी तिले बरोबर आणून देतो, तिले बरोबर आणून देतो मी. आता वाटच नको पहा तुम्ही.
बरं ठीक आहे सुशीलाबाई, आता तुम्ही म्हणता तर राहू द्या आता, पण पाहिजा बरोबर ध्यान ठेवजा खाण्यापिण्यावर. पपई गी नको खाऊ दे जा तिले, गरम चिरम खाऊ नको दे जा तिले.
<laughs> मले बी समजते शांताबाई, मले बी पोरगी झाली, मले बी लेकरं झाले, मले समजते. मी बरोबर लक्ष ठेवतो, तुम्ही काही चिंता करू नका, बरोबर लक्ष ठेवतो मी. जशी तुमची सून आहे ना तशी माही बी पोरगी होय. मी लक्ष ठेवतो बरोबर ना, देतो मी आणून बरोबर तिले.
हो समजते तर म्हणा, सरेले समजते. बरं ठीक आहे मग दे जा मग आणून. हो हो ठीक आहे ठीक आहे, ठेवतो मग. हो ठेवा ठेवा.
आई काय वय, कोणाचा फोन होता?
तुझ्या सासूचा फोन होता, कोणाचा राहील? एवढ्या गोष्टी केल्या तरी समजलं नाही का तुले कोणाचा फोन वय म्हणून? विचारून आला कोणाचा फोन वय, तुझ्या सासूचा फोन होता.
हा तर कायले आई एवढी कायले ओरडतो मग? माझा सासूचा फोन होता तर काहून काय म्हणे तुला, काहून दिमाग खराब झाला काय म्हणे तर मग?
तुले मी कालच म्हटलं होतं बोल्या का तू जाय आणि गौरीले घेऊन ये, आराध्याले घेऊन ये. हा येईन तिच्या मतानं येईन असा म्हणत होता. काल गेला असता तिले घेऊन आला असता तर आता पाय तिची आई काय म्हणते, 2 महिने राहू दे म्हणते, 2 महिने ठेव म्हणते, राहू दे म्हणते. आणि चौथा महिना लागल्यावर आता ती 1 महिना झाला, अजून 2 महिने, मग तिसरा संपल्यावर हे 2 महिने पुरे संपल्यावर चौथा लागल्यावर मग आणून देईन म्हणते. हे चोरवटी काय ते भरून मग आणून देईन म्हणते. आता मग 5 महिने ठेवते का 6 महिने ठेवते? आता त्याच्याच मतानं कर कर म्हणतो, तू बी तर तसाच म्हणतो का त्याच्याच मतानं येईन तर करू दे, त्याच्याच मतानं राहू दे, तिथंच राहू दे तिले.
तर आई हे तू सून मनबुद्धी आहे. हा सासूबाईले काय म्हणतं, तू सून मनबुद्धी आहे, तिला नाही समजायला पाहिजे. हा मी त्या दिवशी परवाच्या दिवशी फोन केलं होतं तिने, म्हटलं नाही तिनं का गोल्याजी मला घेवाले या म्हणून. अशाच गोष्टी केल्या तिनं. मी वाट पाहून राहिलो का काही म्हणते हे मला घेवाले या, पण मला घेवाले या म्हणून नाही राहिली ते. हा तिलेच तिथं राहायची इच्छा आहे ना तर राहू दे.
कायले म्हणून ते मला घेवाले या म्हणून तुले नाही समजायला पाहिजे? हा मासुनीले बुद्धी नाही म्हणतो, तुले केवढी मोठी बुद्धी आहे. हा तुले म्हटलं होतं ना मी, तिची मनाची वाट पाहतो का तू? तू जा ना, तू जाय घेऊन ये, तू बायको होय ना, त्या लोकाची होय का? का ते म्हणून तुले? हा तुले तर म्हणलं पाहिजे, ठेव तिले वाटत असन का मले तू म्हणशील का तुले घेवाले येतो, हे तशी तू वाट पाहत असन, तू तिची वाट पाय म्हणजे झालं.
मग तिले बोलाले काय होते का मला घेवाले काही येऊन राहिले का काय? मग आई तू असं नाही म्हटली का हा का मग चालली जातो म्हणून, आता येऊन जा म्हणून
म्हटली मी तर आता तिची आई म्हणते का लग्न झालं तेव्हापासून राहिलीच नाही माई पोरगी माझं, आता आता राहू द्या. मग काय बोलू मी, राहू द्या म्हटली, राहू दे. मग तू इथं तसाच म्हटली म्हटला, हा तू इथं तसाच म्हटला का राहू दे, तिची इच्छा होईन तोपर्यंत, तिची 12 महिने राहायची इच्छा होईन तर 12 महिने राहू दे.
आई काय 12 महिने म्हणजे काय 12 महिने मी म्हटलं आता राहीन 15, 20, 25 दिवस.
आता 25 दिवस काय, आता राहते ते 5-6 महिने बरोबर बरोबर आणून देतो म्हणे सुशीलाबाई, तू सासू म्हणे बरोबर आणून देतो म्हणे. आता देते ते बरोबर आणून.
राहू दे आई, येईन आणून देईन. तू तू नको तुझे दिमाग खराब करू. घे कर स्वयंपाक गिपाक झाला then जेवायचं, मी जेवतो आणि डब्बा बांधून दे.
हो आता तू या स्वयंपाक करतो, डब्बा बांधतो, सगळं मीच करतो. आता वावरातही जातो, काय काय करू रे मी?
आई काहून अशी करतो तू? पहिले करतच होती ना, आता अन्न बांधणं डब्बा. काय झालं तुला एवढ्यामध्ये? लय चिडचिड झाली बा तू आई, पहिले नव्हती ना तू अशी.
अशीच होती मी 3 वर्षाच्या पहिले, पाय माया अशीच होती मी. हा ते तर आता गौरी आली म्हणून मी जराशी शांत झाली होती. हा अशीच आहो मी. चला ये जेवून घे, डब्बा बांधून देतो, चालला जाय कामाले.
आई आई मस्त मजा आली बांधल्यावर. आई, आजी, आई, आजोबा काऊन काऊन मला धकावलं तुम्ही?
शांत राय, थोडासा शांत राय, मग सांगतो जे सांगायचं आहे ते. आईनं आजी काम करून राहिली ना, ते पाय महत्वाचं काम आहे ना, शांत राय, बोल नको, बिलकुल शांत राय.
असं पाहू द्या काय करून राहिलं.
शांत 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 राय, बिलकुल शांत राय.
आज आलता म्हणते फोन हिच्या सासूचा, शांताबाईचा आज आलता म्हणते फोन एवढ्या दिवसाच्या बाद. आणि काऊन का ते कोण म्हणते राधा त्याच्या भावाची पोरगी ते आठवण करत होती आराध्याची, म्हणून त्यानं फोन केला. हा घ्या पा. तर मग हे सांगायला लागली गौरी फोन आलता म्हणते माझ्या सासूचा, तर मग मी फोन केला, मी बोलली तर म्हणते काही आणून देता का जवायला पाठवू म्हणते ठेवायला. मी सांगून दिली सप्पा, आताच नको म्हटलं, आता 4 महिन्याच्या बाद मीच आणून देईन म्हटलं. हो ना, त्याचीच चालन का हमेशा हमेशा त्याचीच चालन काय?
तू कायले जितपणा करतो आता सुशीला? त्याच्या घरची सून वय, त्याच्या घरचं वारीस वय, त्याची इच्छा. बाई गौरी, तुझे काय मत आहे? तुले राहावाचं आहे का? तुझ्या आईच्या मतानं चालू नको तू. तुझ्या आई म्हणून तर राय, जाय म्हणून तर जाजो, असं नको करू. तुझ्या मतानं, तुझ्या मनात काय आहे, आपल्या मनाचं ऐकत जा बेटा हमेशा. आपल्या मनात काय राहते, दुसऱ्याच्या मनानं चालायचं ना बेटा.
नाही बाबा तसं नाही काही, आई म्हणते ते खरंच तर आहे. आता जाईन मी, अजून 2 महिने झाले का अजून यावंच लागल ना. आता त्याच्यापेक्षा आईचं म्हणणं आहे का इथंच राह बा 2 महिने, काय खोटं आहे त्याच्यामध्ये? राहिली माहेरी 2 महिने, राहू नाही शकत का बाबा मी? राहत नाही का पोरी माहेरी? 2-2 4-4 महिने राहतेत ना. मी तर लग्न झालं तेव्हापासून एकही महिना नाही राहिली, 8 दिवस 15 दिवस राहिली, चालली, अशी तर राहिली.
हो बेटा बरोबर आहे. मग काय म्हणे शांताबाई काय म्हणे मग? तू बोलली ना शांताबाई संग, तर काय म्हणे मग? हशी खुशीनं राहू दे म्हणे का मग? हं?
हा पहिले म्हणे राहू द्या, मग म्हणे आणून द्या, मग घेऊन जा, मी नेऊन देईन, मी आणून देईन. हा उलटी तिलटी बोले शांताबाई. आजकाल शांताबाईचे तेवर भल्ले बदलले पण. हा त्या दिवशी फोनवर चिल्लाव चिल्लाव बोलल्या माझ्या संग. मी काही ते भुलली नाही मी, मा मनात आता राग आहे. काय काय गरज होती ताई एवढं चिल्लावाची? मी काही खोटं बोलत होते? मी जे आहे तेच तर सांगत होते ना मी. मापोरीच्या मला चिंता होती, मापोरीच्या चिंतेत मी तशी सांगत होती. तर एवढ्या जोराने बोलायची काय गरज होती शांताबाईले? हा ना, लय आता गर्वात चढलेवानी बोलते शांताबाई बी, पहिल्यावानी नाही राहिली शांताबाई आता.
हा तुले वाटते तसं सुशीला, ते जसं आहे तसंच आहे ते. हा शांताबाई जशी आहे तशीच आहे, फक्त तुले वाटते बदलली म्हणून, नाही तर बदलली काही नाही. हा न बाई गौरी, जवई फोन करत असतील ना तर म्हणत नाही का जवई घेवाली येतो का काही म्हणून, काही येऊन जाय?
नाही बाबा, फोन करते एका दिवसाच्या बाद फोन करते, पण म्हणत नाही मी घेवाले येतो म्हणून. मग मी नाही म्हणत घेवाले या म्हणून, काऊन म्हणू मी? मग बरोबर आहे ना पोरीचं, ते जवाई म्हणत नाही घेवाले येतो तर मग हे काऊन म्हणून घेवाले या? गरज इले आहे का? हा इलेच गरज आहे का? जवायला नाही गरज? जवायला म्हणा ना घेवाले येतो मी, तयारी करून ठेवतो, तर काही हे मना करन? मी मना करन जाऊ नाही देईन. हा म्हणजे हिच्या तुया त्याचं कसं आहे माहित आहे काय गौरीचे बाबा, तुया मतानं जाईन तुया मतानं ये. जरूरत तुले आहे, काऊन इले एकटीले जरूरत आहे का, त्याइले नाही का जरूरत?
आता इथं तर बरोबरच आहे बाई, जवई म्हणत नाही का येतो म्हणून घेवाले?
नाही बाबा, ते म्हणतच नाही मी घेवाले येतो, असेच बोलते. आपण म्हणत नाही काय बोलायचं आहे तुले, काय बोलायचं आहे तुले असं म्हणते. मग मी काय बोलू? मी म्हणलं काही नाही बोलायचं आहे मला. हो असं करते ते, म्हणत म्हणा ना मग तिथं जाऊन मग म्हणून एखाद्या दिवशी झगडा होईल म्हणून तुलेच तर त्या घरी त्या माहेरी गमत नाही, इथं शेतात धाव धाव असं म्हणून म्हणून मी बी म्हणत नाही, जाऊ दे येतील ते घेवाले.
राय मग बाई आता आराध्या कुठे?
आराध्या झोपली बाबा.